जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मौजे लेंगरे येथे श्री मरीमाता यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक दिवसा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मौजे लेंगरे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या गटाला पाहिला व गटपात झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या या मौजे लेंगरे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व दुसा किंग देवाभाई गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 3मधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक 21मध्ये वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व देवाभाई गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, ज्याप्रमाणे वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाच्या गाडीला गटाला स्पीड पाहायला मिळाला आहे, ते पत्ता सर्जा आणि देवाभाई आजच्या ह्या लेंगरे मैदानामध्ये गुलालाची मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.